सुरी आणि धारदार वस्तू या एकाच ठिकाणी ठेवा आणि हो, पाण्याच्या आसपास ठेवू नका, याने त्या लवकर गंज पकडतात. दोन, केस आठवड्यातून अतिप्रमाणात धुतले तर केस गळण्याचा त्रास हा अधिक प्रमाणात वाढतो. टीप नंबर तीन, दही बनवण्यासाठी जर विरजण नसेल तर फक्त एक काम करायचं, दूध थोडं गरम झालं की त्यामध्ये एक हिरवी मिरची घालून ठेवायची, दही एकदम घट्ट तयार होतं, नक्की करून बघा. टीप नंबर चार, पुऱ्या बनवताना जर फुगत नसतील किंवा कडक होत असतील तर पीठ भिजवताना त्यामध्ये एक चमचा पिठी साखर घाला आणि पुरी एकदम मऊही बनेल आणि टम फुगेलही. टीप नंबर पाच, भेंडी भाजी चिकट होते म्हणून खावीशी वाटत नाही, मग भेंडीची भाजी बनवताना झाकण ठेवू नका आणि हो, त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस हा घाला, फडफडीत भाजी बनेल. टीप नंबर पाच, मीठ ठेवताना डबा हा नेहमी काचेचा निवडावा, कारण जर जर्मन, पितळ, स्टील या धातूच्या डब्यात मीठ ठेवलं तर कालांतराने डब्याला छिद्र पडायला सुरुवात होते. टीप नंबर सहा, नारळाची बर्फी बनवताना जर टेस्टी बनावी असं वाटत असेल तर त्यामध्ये दोन तीन चमचे मिल्क पावडर ॲड करा, याने बर्फी ही खूप छान बनते. सात, कामाचा थकवा जाणवत असेल किंवा एकाच दिवशी जास्त काम पडलं तर मध्ये गुळाचा खडा खावा, याने काम करायसाठी ऊर्जा मिळते. आठ, पनीर जर खूप कडक झालं असेल आणि अर्धा चमचा मीठ घालून गरम करून घेतलं आणि त्यामध्ये पनीर दहा मिनिटं ठेवलं तर एकदम नरम आणि मस्त असे मऊसूद पनीर होतात. टीप नंबर नऊ, पोटाचा कुठलाही आजार असेल तर मूग डाळ आणि मसूर डाळीचं सेवन जास्त प्रमाणात करा, तूर डाळ अवॉइड करा, लगेच आराम मिळतो. दहा, ओठ काळे पडत असतील तर पाण्याचं प्रमाण शरीरातलं कमी झालंय असं समजा आणि भरपूर प्रमाणात पाणी प्या. साबुदाणा खिचडी चिकट आणि काळपट का होते तर साबुदाणा व्यवस्थित धुतला गेला नाही तर हे काळपटपणा येतो आणि पाणी जास्त झालं तर खिचडी ही चिकट होते, त्यासाठी पाणी कमी प्रमाणात घ्या. प्रत्येक स्त्रीला सिलेंडर जॉईन करता आलाच पाहिजे, याचं कारण असं की कुठली वेळ कधी येईल हे सांगता येत नाही, यासाठी. टीप नंबर बारा, प्रत्येक गृहिणींनी रोज थोडा तरी एखादा तास दिवसातला तरी स्वतःच्या आवडणाऱ्या व गोष्टींसाठी द्या, याने फ्रेश वाटतं. तेरा, कुठलाही स्वयंपाक बनवण्याआधी नियोजन हे गरजेचं आहे, म्हणजे सकाळी काय बनवायचं याची थोडीफार रात्री तयारी करून ठेवावी. टीप नंबर चौदा, बटाटे किंवा कांदे एकाच जागी ठेवले तर ते लवकर खराब होतात, यामुळे वेगवेगळे ठेवा.
टीप नंबर पंधरा, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते, म्हणजे कांदे सडत नाहीत आणि मोकळे पसरवून ठेवायला विसरू नका. टीप नंबर सोळा, अंडे उकडून घेण्या अगोदर चांगले धुवून घ्या, कारण सालीमध्ये सॅल्मोनेला नावाचा बॅक्टेरिया आहे जो शरीरासाठी खूपच घातक आहे, तो नाहीसा होतो. टीप नंबर सतरा, रोज जेवणानंतर रस लस्सी प्यायल्याने कोणताही आजार होत नाही आणि काळी मिरी घातली तर खूपच फायदे आहेत त्याचे. टीप नंबर अठरा, त्वचेचा आजार असल्यास कढीपत्ता भरपूर प्रमाणात सेवन करा, कारण त्यामध्ये अँटीफंगल गुण असतात, त्याच्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. एकोणीस, रिकाम्या पोटी चहा पिणं टाळा. त्याबरोबर दोन बिस्किट किंवा एखादी पोळी, भलेही ती रात्रीची का असेना, ती नक्की खावी. टीप नंबर वीस, मोसंबीचा रस प्यायल्याने रक्ताभिसरण सुरळीत होतो आणि शरीरातील विषारी घटक हे बाहेर पडतात. टीप नंबर एकवीस, फ्लॉवर शिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि दूध घातलं तर फ्लॉवरचा कलर हा एकदम पांढरा शुभ्र होतो. कुठल्याही कडधान्याला वास येत असेल तर मीठ चोळून व्यवस्थित धुतल्याने वास निघून जातो. बावीस, केळाच्या काठाला प्लास्टिक क्रॉयल गुंडळण्याने फ्रेश आणि चांगली राहतात, ताजे तवाने राहतात, केळी खराब होत नाहीत. तेवीस, ब्रेड क्रम्स जर ओरिजिनल बनावे असे वाटत असेल तर साधा पाव वापरण्याऐवजी टोस्टचा वापर करा, एकदम छान असे ब्रेड क्रम्स तयार होतात. कढीपत्ता जास्त प्रमाणात आणला तर धुवून पुसून प्लास्टिकमध्ये कोरडा ठेवा, याने ताजा तवाना राहतो. पंचवीस, दूध तापत ठेवून दुसरं काम करायचं असेल तर त्यामध्ये चमचा हा नक्की ठेवा, याने उतू जाणार नाही. सव्वीस, पावसाळ्यात जर सुकं खोबरं साठवत असाल आणि खराब होत असेल किंवा बुरशी पकडत असेल तर किसून गरम करून थंड होऊ द्या आणि हवा बंद डब्यात ठेवा, महिना महिने काही होणार नाही. वरण टेस्टी बनवण्यासाठी डाळ शिजवताना त्यामध्ये कांदा, मिरची, लसूण आणि टोमॅटो घालून व्यवस्थित मिक्स करून नंतर लसणाची आणि जिऱ्याची फोडणी द्या. बटाटा उकडून डायरेक्ट पाण्याखाली धरू नका, चव जाते, त्यापेक्षा दोन मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, साली लवकर निघतात आणि चवही टिकून राहते. पालेभाज्यांचा रंग टिकून राहण्यासाठी मोठ्या फ्लेमवर बिना झाकण ठेवता शिजवा. व्हिडिओला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.